मारणे मुळशीचा पैलवान जरा हात वरती कर. लाल पट्टी परिधान केलेला मुळशी तालुक्याचं प्रतिनिधित्व करतोय आणि अंगद बुलबुले हा बारामतीचा पैलवान निळी पट्टी धारण केलेला नाही लावा. आणि कुस्तीला प्रारंभ होतोय 92 किलो वजन गटातील पहिली सेमीफायनल. त्यानंतर संग्राम शेळके शिरूर लाल पट्टी, ऋषिकेश काळे इंदापूर निळी पट्टी अशी कुस्ती लागेल. आणि कुस्तीला प्रारंभ झाला. भरपूर उंची आणि वजन असलेले दोन्ही पैलवान. 92 किलो वजन गटातील कुस्तीला प्रारंभ झालाय. सुरू असणारी कुस्ती 92 किलो वजन गटातील आहे. टेक्निकल कमिटी जरा तिकडे बदल करा स्क्रीनवरती.
ठीक आहे, वेट कॅटेगरी आता नाव बरोबर आहेत ना? हा, अंगद आणि प्रथमेश.
गतिमान कुस्ती करण्यासाठी राजेंद्रजी वरे या कुस्तीचे सरपंच दोन्ही पैलवानांना सूचना करतायत.
सरपंच सचिन हगवणे, हुकुमगावचे सरपंच या ठिकाणी उपस्थित होतात. त्याला सचिन हगवणे आपले या ठिकाणी हार्दिक स्वागत आहे. विनंती आहे आपण व्यासपीठावरती स्थानापन्न व्हायचे.
गुणांची कमाई केली अंगद बुलबुले बारामतीचा पैलवान. बारामती विरुद्ध मुळशी अशी कुस्ती चालली इकडं माती विभागामध्ये.
पहिला सचिन हगवणे, विनंती आपण व्यासपीठावरती स्थानापन्न व्हायचे. त्याप्रमाणे पहिला सचिन सटाले आपलं या ठिकाणी हार्दिक स्वागत आहे. विनंती आपण व्यासपीठावरती स्थानापन्न व्हायचे. सचिन भाऊ सटाले, सचिन भाऊ हगवणे, विनंती आपण व्यासपीठावरती स्थानापन्न व्हायचे आणि पुढची कुस्ती लावण्यासाठी आपण आखाड्यात यायचंय.
वा, ताबा घेतलाय अंगद बुलबुलेनं आणि गुणांची कमाई केली.
उपसरपंच दत्तबाबा बांदल आपलं या ठिकाणी सहर्ष स्वागत. आपल्यालाही विनंती आपण व्यासपीठावर यावे.
माती आखाड्यावरील कुस्ती मुळशी विरुद्ध बारामती अशी गुणफलक लाल 0 निळा 3.
त्याचप्रमाणे सुखदेवजी लोणकर, चंद्रकांत टिळेकर आपलं या ठिकाणी सहर्ष स्वागत. वस्ताद बाळासाहेब कोलते आपलं या ठिकाणी सहर्ष स्वागत.
पुन्हा ताबा आणि 2 गुणांची कमाई. अंगद बुलबुले भारंदाज, पुन्हा 2 गुणांची कमाई. धोकादायक स्थितीमध्ये.
काटे विभागामध्ये 86 किलोची दुसरी सेमीफायनल सुरू आहे. लाल कास्टूममध्ये शिवाजी टकले बारामती तालुक्याचं प्रतिनिधित्व करतात. साईबाबा कुस्ती संकुल शिरगावला सराव करणारा पहिला नागेश राक्षेंचा पट्टा. तर निळ्या कास्टूम परिधान केलेला वैभव तांगडे मुळशी तालुक्याचं प्रतिनिधित्व करतो. हनुमान आखाड्याला सराव करणारा वस्ताद गणेशभाऊ दांगट यांचा पट्टा आहे.
आणि इकडे संपलेल्या कुस्तीमध्ये टेक्निकल फाउलने बारामतीचा पैलवान अंगद बुलबुले विजयी, अंतिम फेरीमध्ये प्रवेश. हार्दिक अभिनंदन. चला संग्राम शेळके लाल पट्टी शिरूर आलाय का? चला लगेच वरती. आणि ऋषिकेश काळे इंदापूर निळी पट्टी अशी कुस्ती लागते.